आचारसंहिता आणि आर टी आयची वेगवेगळी उत्तरे. आता नक्की तलाठी भरती कधी ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच जी जाहिरात आहे आणि नक्की करायचं काय, कशा प्रकारे तुमचा माइंडसेट नीट ठेवायचा आहे, सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, talathi factory आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर जे आचारसंहितेचा जो दीडशे दिवसाचा कार्यक्रम आहे तर त्या रिलेटेड सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचं जे नोटिफिकेशन आलेलं की एकशे पन्नास दिवसांचा जो कार्यक्रम आहे तो कधीपर्यंत पूर्ण करायचा आहे, अठरा जानेवारीपर्यंत गव्हर्नमेंट थ्रू काय करायचा आहे. एकशे पन्नास दिवसांचा जो वन फिफ्टी डेजचा जो प्रोग्राम चाललेला तर तो कंप्लीट करायचा होता. तर पूर्ण जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हा दीडशे दिवसांचा कार्यक्रम निश्चिती करण्यात आलेली. त्याची जी डेट आहे त्यानुसार जेवढेही ज्या रिक्रुटमेंट आहे त्यांचं जे आर टी आयची उत्तरे, बाकीची जी कामे आहेत, त्यासोबत ज्या पदभरती आहेत त्यांचा आकृतीबंध आहेत, त्यामधील अस्थायी आणि स्थायी पदे या रिलेटेड. आता तलाठीच्या ज्या जागा आहेत आपल्या सतराशे प्लस वॅकन्सीज तर आहेत आणि त्यासाठी जी पदभरती आहे ती नक्की कशी कधी होणार, तर याचा जो आचारसंहिता आता जशी महानगरपालिकांची आचारसंहिता संपते थोड्याच वेळामध्ये जे आहे कालावधीमध्ये जे ग्रामपंचायत जिल्हा परिषदेच्या आचारसंहिता आहेत त्या लागू केल्या जात आहेत. तर मग तलाठी भरतीची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती कधी येणार, तर जेव्हा पण ॲडव्हर्टाइजमेंट येते त्यानंतरचा जो तुमचा टाइम पिरियड आहे फॉर्म फिलिंगचा नंतरचा, त्याच्यानंतर तुमची लगेच जी एक्झाम आहे ती लगेच एक्झाम होणार आहे. तर या रिलेटेड आपण प्रिपेअर्ड आहोत का, हा प्रश्न तुम्हाला स्वतःला पहिले विचारायचा आहे की आपण प्रिपेअर्ड आहोत का, आपला जो पूर्ण अभ्यासक्रम आहे तो आपला पूर्ण तोंडपाठ झालेला आहे का, हे सुद्धा बघायचं आहे. आता जो एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम आहे त्या रिलेटेड आपण बघूया की यामध्ये बघा जसं की सदर कार्यक्रमातील मुद्द्यांच्या अनुषंगाने अद्ययावत माहिती दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सादर करण्यात यावी. तर ही जी डेट आहे ती देण्यात आलेली आहे जे एवढे पण मंत्रालयीन कर्मचारी आहेत, सचिव आहेत त्यांच्याद्वारे. आता हा जो एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम होता ते सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी होता, त्यामुळे यामधील सर्व जे सुधारणा आणि जे अंतिम निकाली गुणांकन आहे ते सर्व निकाली काढायचं होतं. तर याची जी लास्ट डेट आहे ती अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निश्चित करण्यात आलेली आहे. तर यानुसार हे कार्यस्थगित करण्यात आलेलं आहे. विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि जे इतर कर्मचारी आहेत त्यांच्याद्वारे हे निश्चिती करण्यात आलेली आहे. आता ही जी रिक्रुटमेंट आहे जसं आचारसंहिता एंड होतीये तुम्हाला तलाठी भरतीची ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मिळेल. आता तुम्हाला सगळ्या आर टी आयमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे आर टी आय आहेत ते सुद्धा फाईल करण्यात आलेले आहेत. काही आर टी आयचे उत्तरं आलेत, काही आर टी आयचे उत्तरं अजून पेंडिंग आहेत. याद्वारे सुद्धा आपल्याला व्यवस्थित कळेल की जिल्हानिहाय कोणत्या पदांसाठी किती वॅकन्सीज आहेत, त्या आर टी आयचं उत्तर ज्या प्रकारे आपल्याला मिळेल त्यानुसारच ती निश्चिती करण्यात येणार आहे. परंतु जो सिलेबस आहे त्याकडे महत्त्वाचं लक्ष द्यायचं आहे, जसं की मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जो जी केचा पार्ट आहे तुमचा, तर यामधील किती सिलेबस, किती पर्सेंट सिलेबस आपला झालेला आहे यावरती मी म्हणेन की मुख्य भर द्यायला पाहिजे. कारण की मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांचं काय होत आहे की ॲडव्हर्टाइजमेंट कधी येईल याची जी आहे त्याची खूप घाई असते की ॲडव्हर्टाइजमेंट कधी येईल, ॲडव्हर्टाइजमेंट कधी येईल, ॲडव्हर्टाइजमेंट यायला पाहिजे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये चर्चा असते, मोस्ट ऑफ चर्चा यावरती असते, अभ्यासावरती चर्चा थोडीशी कमी होऊन जाते. तर मला असं वाटतं की हा जर ज्या विद्यार्थ्यांचा सिलेबस पूर्ण झाला असेल मोस्ट ऑफ, तर मग त्यांनी रिव्हिजन करणं, कारण की जर तुम्ही बघत असाल तर सरळ सेवेचं जे प्रिपरेशन करतायत सोबतच M P S C government एक्झामचं preparation करतात, ते सर्व कॅन्डिडेट्स हा तलाठीचा फॉर्म भरतात. त्यामुळे जे प्रिपरेशन असणार आहे आता तलाठीचं ते सुद्धा तुमचं स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे याच्या मल्टिपल रिव्हिजन्स करून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जो जी केचा पार्ट आहे तो तुम्हाला फॅक्टर तुमचा काय डिसाईड करणार आहे, तुमचे मार्क्स डिसाईड करणार आहे, तुमची पोस्ट डिसाईड करणार आहे. जर हा तुमचा व्यवस्थित कोर पार्ट झाला असेल त्यानंतर तुम्हाला इकडे वळायचं आहे. तर मला असं वाटतं की यावरती योग्य भर देणं जास्त गरजेचं आहे. सोबतच जी तलाठी फॅक्टरीची जी बॅच आहे ती सुद्धा स्टार्ट झालेली आहे. या बॅचमधील तुम्हाला सर्व ऑनलाईन टेस्ट सिरीज उपलब्ध करून दिल्या जातील, पी डी एफ स्वरूपामध्ये नोटसुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील आणि जे एक रुपयामध्ये जे ई बुक आहे ते सुद्धा अवेलेबल करून दिलं जाणार आहे, ज्यामधील प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन्स असतील. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता यातील जो सिलेबस आहे पन्नास टक्केचा जो सिलेबस आहे स्वतः बाळासाहेब शिंदे सर मराठी आणि इंग्रजीचा तुमच्याकडून कव्हर करून घेतील आणि जो उर्वरित सिलेबस आहे गणित, बुद्धिमत्ता आणि जी केचा तो त्या टीमद्वारे इथे निश्चित करून घेतला जाणार आहे. त्याचं जी प्रॅक्टिस आहे, रिव्हिजन सेशन्स आहेत ते कव्हर करून घेतले जातील. सोबतच तुम्हाला तलाठी फॅक्टरीचा फक्त बॅचच्या स्टुडंट्सला talathi factory ठोकळा उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर याद्वारे तुम्हाला काय करायचं आहे, जे आपलं ॲप आहे talathi factory by Balasaheb Shinde ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. जेव्हा तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस करायचं असेल, काही डाऊट जरी असेल तर या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जे कोणी विद्यार्थी आहेत खरंच आचारसंहिता आणि आर टी आयचे जे उत्तर आहेत या व्यतिरिक्त आपला खरंच अभ्यास झालेला आहे का, तर हा प्रश्न प्रत्येकाने आपल्याला एकदा विचारायचा आहे स्वतःला आणि त्याद्वारे तुमचं प्रिपरेशन करायचं आहे. कारण की जे कॉम्पिटिशन असणार आहे आता ते खूपच स्ट्रॉंग असणार आहे, त्यामुळे त्यासाठी जे लागणारं प्रिपरेशन आहे हा सुवर्ण संधीचा काळ आहे.
हा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला मल्टिपल रिव्हिजन्स करायचे आहेत, कारण की जशी रिक्रुटमेंट येणार त्यानंतर लगेच तुमची एक्झाम होणार आहे, त्यामुळे तुम्हाला खूप कमी कालावधी मिळेल. त्याच्या आधी तुम्हाला तुमचं प्रिपरेशन स्ट्रॉंग करायचं आहे आणि तुमची जी पोस्ट आहे ती स्वतःची तुम्हाला निश्चित करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला तुम्ही जाता जाता एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.